सातारा जिल्ह्यातील शिरवळ येथे मुख्य बाजारपेठेमध्ये भर दिवसा झालेल्या गोळीबाराने खळबळ उडाली आहे. रियाज इक्बाल शेख नामक युवक मुख्य बाजारपेठेमध्ये रेस्ट हाऊससमोर आपल्या मित्राबरोबर बोलत असताना मोटरसायकलवरून आलेल्या युवकांनी अगदी जवळून त्याच्यावर गोळीबार केला. यावेळी प्रसंगावधान राखत सदर युवकाने आपला जीव वाचवला व तेथून पळत सुटला. दिवसा झालेल्या गोळीबाराने शिरवळमध्ये कायदा व सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले असून शिरवळ पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक राहिला नसल्याचे बोलले जात आहे. या घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी घटनास्थळी भेट घेऊन सदर जखमी युवकाची चर्चा केली. त्याचबरोबर घटनास्थळाची पाहणी केली. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम आणि इतर पोलीस पथके तत्काळ दाखल झाली. विशेष पोलीस उपमहानिरीक्षक सुनील फुलारी हे सुद्धा घटनास्थळी भेट देण्याची शक्यता आहे. शिरवळ पोलीस घटनेचा अधिक तपास करीत आहेत.